ए मम्मी, अशी छान अशी मिठाई बनव.
ठीक आहे, बनवते. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, आराध्या मराठी रेसिपीजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिल्क पावडरपासून बर्फी. तर ती कशी बिना गॅसचा वापर करता ती कशी बनवायची ते बघूया. तर त्यासाठी मी इथे मोठी वाटी भरून माई मिल्क पावडर घेतली. त्यानंतर चार ते पाच चमचे इतकीच साखर घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण आपल्याला कमीच घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी मिल्क पावडरमध्ये साख शुगरचं प्रमाण हे असतंच, त्यामुळे पाहिजे तितकीच ज्याप्रमाणे तुम्हाला गोड लागेल त्या प पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त थोडीफार करू शकता. तर आपल्याला गॅसचा वापर न करता मस्तपैकी अगदी पंधरा ते वीस मिनिटात होणारी ही मिठाई आहे, तर ती बनवायची. तर दुधामध्ये हे पीठ मस्तपैकी भिजून घ्यायचे, लागता लागताच हे दूध टाकायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे मिश्रण जास्त चिकट नाही होणार यासाठी लागता लागता थोडं थोडं दूध ओतायचं, नाही तर पूर्णपणे ते सैल होऊन जाईल, त्याचा लगदा बनेल आणि व्यवस्थित पीठ भिजल्या जाणार नाही. त्यामुळे आपल्याला थोडं थोडंच प्रमाणामध्ये त्यामध्ये दूध ॲड करायचं क करत राहायचं आहे आणि मग मस्तपैकी नंतर त्याचा गोळा तयार होतो. तर या पद्धतीने तर गॅसचा वापर न करता आपण कशी मिठाई बनवतोय ते ते बघूया. तर अगदीच तुम्ही उपवासासाठी देखील ही मिठाई खाऊ शकता. याच्यामध्ये फक्त दोन साहित्यांचा वापर करून ही बनवलेली आहे, दुधापासूनच बनवलेली असं म्हटलं तरी चालेल, कारण मिल्क पावडर ही दुधाचीच असते आणि दुधाचा वापर केला आणि साखर, फक्त या तीन गोष्टी याच्यासाठी याच्यामध्ये वापरलेल्या आहे. त्यामुळे श्रावणी सोमवारला देखील ही मिठाई चालू शकते. तर नक्कीच घरी ट्राय करा. तर इतकी छान ही मिठाई बनते. तर इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे मस्तपैकी छान. आता तो मस्त छान असा आपल्याला मळून घ्यायचा हातावरती छान म मळल्यानंतरून त्याचे दोन दोन गोळे करायचे, कारण आपल्याला दोन कलरमध्ये ही मिठाई बनवायची आहे. तर यामध्ये मी ग्रीन कलर ॲड केला आहे. तर बाजारात ना आता घरीच अशी मिठाई बनवली ते सगळे देखील आवडीने खातील, इतकी छान मिठाई बनते. तर त्यानंतर मी हा कलर ॲड झाल्यानंतर हे पीठ आता पोळपाटावरती मस्त ते ते हाताला तेलाचा हात लावून आणि ते मळून घेते. तर याचे आपल्याला छोटे छोटे म रोल बनवून घ्यायचे. आधी व्हाईट कलरच्या रोल गोळ्याचे मी रोल बनवून घेते. स्क्वेअरच्या आकारामध्ये बनवायचे ते थोडेसे, आणि हाताला थोडंसं तेल लावायचं, कारण चिट चिकटणार नाही त्यामुळे तेलामुळे, किंवा तुम्ही थोडंसं तूप देखील लावू शकता.
हे बघा, या पद्धतीने मस्त असं आहे तर ते मी बनवून घेतलं इथे.
दिसायलाही अगदी सुंदर, खायलाही अगदी चविष्ट, कलरफुल मस्त अशी आपली मिठाई घरीच बनते. तर बाजारामधल्या मिठाईमध्ये तरी केमिकलचा वापर केलेला असतो, काय टाकलेलं असतं हे तर आपल्याला माहिती नसतं. आपण कधी कधी उपवासासाठी देखील अशा मिठाई आणतो घरी आणि ते खाल्लं जातं, तर आपल्याला माहितीही नसतं की आपण ते त्या कशापासून बनलेलं आहे. परंतु ते जेव्हा दुकानदार आपल्याला सांगतात की ही उपवासासाठी चा चालते, तेव्हा तर आपण सहज ती घेतो आणि खातो, परंतु आपल्याला माहिती नसतं ती कशापासून बनलेली हे पण माहिती नसतं.
पण मग आपण दुकानदारावर विश्वास ठेवून तिथे खातो, त्यापेक्षा जर घरीच अशा प्रकारची जर मिठाई बनवली तर तुम्हीही खाल आणि सगळेच आवडीने खातील आणि तुमचं कौतुक देखील करतील. तर नक्कीच अशी मिठाई तुम्ही घरी बनवू शकता. तर मी इथे एकाच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही इथे यामध्ये दोन वाटीचं प्रमाण प्रमाणामध्ये प देखील बनवू शकता. फक्त इथे तुम्हाला हे प्रमाण वाढवून घ्यायचं आहे, एक वाटीऐवजी दोन वाटी ती मिल्क पावडर घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साखर ही तुम्ही मग अर्धी वाटी इतकीच टाकू शकता, म्हणजे बरोबर त्याचं प्रमाण योग्य होईल. या पद्धतीने आता मी दोन्ही प्र प्र पद्धतीचे रोल बनवून घेतले, ग्रीन कलरचे पण आणि व्हाईट कलरचे पण. आता ते व्यवस्थित सेट करून घेते. या पद्धतीने आता ते सेट झाले. तर एका साईड आधी व्हाईट कलर शेजारी ग्रीन कलर आणि वर ते असे मस्तपैकी सेट करून घ्यायचेत. त्यानंतर मी आता इथे ॲल्युमिनियम पेपर फॉल घेतला आहे, त्याच्यावरती आता मी व्यवस्थित सेट करून घेते. आधी ग्रीन कलर ठेवला आहे, त्यानंतर त्याच्या शेजारी ठेवायचा व्हाईट क व्हाईट कलरचं रोल आणि त्यानंतरून जो व्हाईट कलर आहे त्याच्यावरती आपल्याला ग्रीन कलरचा रोल ठेवून घ्यायचा आहे आणि जो ग्रीन कलरचा रोल आहे त्याच्यावरती व्हाईट कलरचा ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे छानपैकी असं त्याची तर त्रिकस प्रकारची डि डि म्हणजे डिझाईन डिझाईनच बनते एक प्रकारची छान अशी कलरफुल मस्तपैकी आपली बर्फी वड बर्फीची वडी तयार होते. त्यामुळे ह्या पद्धतीने आता मी ती सेट करून घेते ॲल्युमिनियम पेपर फॉलमध्ये आणि अशी व्यवस्थित प्रकारे ती सेट करून घ्यायची. व्यवस्थित अशी पॅक करून आणि आपल्याला थोड्या वेळासाठी दोन तासासाठी ती बाजूला ठेवायची, कारण ती व्यवस्थित सेट होईल त्यामध्ये. आणि तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवली तर अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये देखील ती सेट होऊ शकते. तर या पद्धतीने ती सेट झाली. आता मी त्याच्यावरचा तो कागद काढून घेतला आहे आणि आता व्यवस्थित कट करून घेते. तर हे बघा इतकी छान आता सेट झालेली आणि आता ती कट करून घेते. तर कलर पण बघा किती छान आलेला आहे मिठाईचा. हे बघा किती छान मिठाई दिसते इथे. त्यानंतर मी ते पिस्त्याचे काप टाकून घेते त्याच्यावरती.
अगदी कमी साहित्यात आणि गॅसचा वापर न करता किती छान मिठाई तयार झाली बघा.
तुम्ही काजू बदाम पिस्ता ते होते टाकू शकता.
या पद्धतीने आता मी ती मस्तपैकी ठे ठेवून घेते. या आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील. या पद्धत कशी झाली आरू मिठाई?
मम्मी एकदम छान झाली.
Thank you सर्वांना.